आता आपण एका एक्स्ट्रॅक्ट केलेल्या इमेजच्या मागे दुसऱ्या इमेजची बॅकग्राऊंड कशी टाकायची हे पाहू. वरती आहे ती अगोदर एक्स्ट्रॅक्ट केलेली दोन लेअरमधली इमेज आहे. आता हा या लेअरमधला पिवळा भाग आहे, पिवळा रंग आहे, तो काढून टाकून या इकडे ह्या शहराचा भाग टाकायचा आहे. हे करायच्या अगोदर एक लक्षात घ्यावे लागेल की दोन्ही इमेजची साधारणपणे साईज आणि साधारणपणे पिक्सेलची संख्या समान असली पाहिजे. या इकडे size four point four inch आहे, height three point three inch आहे आणि रिझोल्युशन सेवन्टी टू पिक्सेल आहे. खालच्या इमेजवर क्लिक करून मी इमेज साईज बघितली, ही साधारण तेवढीच आहे, पाच बाय चार आणि बहात्तर पिक्सेल. आता खालची इमेज सिलेक्ट करा आणि मूव्ह टूल घ्या, सगळ्यात पहिलं आहे ते, आणि ही इमेज सिलेक्ट करून सरळ या इमेजवरती न्या की जो इमारतीचा लेअर आहे, शहराचा लेअर आहे, तो वरती आलेला दिसेल. आता मूव्ह टूलनी परत त्याला योग्य ठिकाणी आणा. आता लेअर पॅलेटमध्ये बघा, तुम्हाला दिसेल सगळ्यात वरचा लेअर या तरुणीचा आहे, दुसरा लेअर आहे तो इमारतीचा किंवा शहराच्या बॅकग्राऊंडचा आहे आणि त्याखाली आपला पिवळा लेअर आहे. इमारतींचा लेअर वरती असल्यामुळे पिवळा लेअर काही दिसत नाही आहे, परंतु इमारतीचा लेअर जर का मी ऑफ केला तर या फोटोमध्ये पिवळी बॅकग्राऊंड दिसत आहे, म्हणजे हा लेअर वन दिसत आहे. हा पुन्हा मी ऑन करतो. या प्रकारे कुठल्याही एक इमेज ही आपण दुसऱ्या इमेजवर बॅकग्राऊंड म्हणून आपण वापरू शकतो.